नमस्कार मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा मित्रपरिवारांना गायाचे एच एफ गायाचे व्हिडिओ जे आहेत ते पाहायचे होते, परंतु मित्रांनो आपण काय शूट व्हिडिओ केलेले नाहीत गायांचे. परंतु एच एफचा बाजार जो आहे <clears throat> तो अक्षरशः बैलीच बैलांच्या बाजारापेक्षा एकदम डाऊन आहे. गायांचा एच एफचा बाजार इतका डाऊन आहे की त्यांना मागणी नाही बाजारामध्ये, गिराईक नाही, एकदम एकदम म्हणजे एकदम डाऊन आहे. कालच्या साळेगावमध्ये आमच्या एका मित्रांनी सोळा सोळा हजार रुपयांनी दोन गाया खरेदी केल्या. सोळा सोळा हजार रुपयांनी चार चार लिटर दूध होतं खाली आणि गाया सहा सहा महिन्याच्या तपासून घेतल्यात. तर याचा अर्थ तुम्ही ओळखून घ्या की गायांचं मार्केट किती ढासळलेलं आहे. सध्या गायाचं मार्केट डाऊन आहे, बैलाचं थोडं बरं आहे, म्हशीचं मार्केट चांगलं म्हणता येईल. फक्त मार्केट जे आहे चांगलं ते म्हशीचं मार्केट सध्या चांगलं आहे. आणि मित्रांनो आज आहे शनिवार, परंतु मला काही काम असल्यामुळं छत्रपती संभाजीनगरला चाललेलो आहे मी. अन्यथा नाथापूरचा बाजार शूट करायला गेलो असतो, परंतु मला काम असल्यामुळं संभाजीनगरला चाललो आहे. चला पुढं रेकॉर्डिंग ऐकवतो तुम्हाला. कष्ट आता शेतकऱ्यावर किती परिणाम आहे मला सांगा बरं.
खरेदीच नाही कसली बाजारात. शेतकऱ्यावर तर लय आहे. आता टाकला जनावर तर त्याला ते दावणीलाच मारायचं काम आहे.
आता आता तुम्ही खुशाल जर म्हणायला लागलात की बाबा मी सोळा सोळा हजार रुपयांनी सहा सहा महिन्याच्या जर गाया आणल्या दोन, खाली चार चार लिटर दूध,
दहा पाच जे हा, आणि तपासून घेतलं बरं का लगेच ते दवाखान्यात अलीकडे.
हा
हा, तवाच व्यवहार.
बघा बरं, मग सहा सहा महिन्याच्या गाया कोण द्यायला लागले सोळा हजार रुपयांनी तपासून खाली चार चार दूध लिटर दूध.
नाही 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 लय अवघड झालं त्याला. ते अक्षरशः डोकं थाप मारून गेला. मला आयुष्यात कवा बाजार सोडायला येऊ नये म्हणला आता.
अहो कशाला यायचं मला सांगा ना तुम्ही, जर ह्या जनावराला हटकीनच कुणी.
इचारीनाच गेली म्हणजे जवळून चालला तर कोणी इचारी सुद्धा नाही.
अहो शेतकरी काय विचार करतो की घरची बाबा आपली पार्टी झाली, आता लिटर अर्धा लिटर निघाली, हिला काय करावं, ही द्यायची दुसरी ताणी घेऊन येत असतोय जवळचे काय टाकून.
नाही ना हा, असं होत आहे.
मग आता ती बी घरी आणि ही बी घरी म्हणल्यावर ते चारा कुठून टाकणार आहे शेतकरी तरी इतकाला?
नाही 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 आणि एखाद्याची परिस्थिती नसते, दोनच एकर रान आहे, त्यांना दोन दोन चार चार गाई सांभाळून जमतंय का?
जमतच नाही ना सध्या वातावरण.
हा, माणूस म्हणतो एखादी दुसरी वेगळं आहे.
हम्म सध्या बैलाचं बी तेच वातावरण आहे. तुम्हाला सांगतो अख्ख्या साळेगावामध्ये आता तुम्ही जसं म्हणता दोन ते तीन, मी बी दोन ते तीनच सौदे बघितले.
हा हा,
फक्त व्यापारी किमती फिकी देत लय मरणाच्या. आता आपल्या व्हिडिओ मध्ये तुम्ही किमती बघितल्या का?
बघितलं बघितलं, आहे ते व्यवस्थित आहे त्या.
हा, पण विक्री आहे का बाजारात?
व्यवस्थित आहे.
नाही ना,
प्रॅक्टिकल मध्ये विक्री नाही.
नाही नाही नाही.
दोन ते तीन समजा लय झालं व्यवहार झालेत बाजारात.
आलंय तुम्हाला सांगतो लय फकट लय बी नाही बर का.
हा
इकडली बघा, वरला कली जोड इकडली पर्यटक इकडली गेली बघा एक लाख एक अकरा हजारला.
हा हा.
तिकडली एक एक लाख काहीतरी सोळा हजारला गेली मधली.
हम्म हम्म.
आणि एक लाख हिकडली एक लाख बावीस ला हिकडली दिली शाळे पाठीमागची.
शाळे पाठीमागालची एक कोसन ते टोक.
हा हा. ते आपण ते फोडून मागितलं त्याला, म्हणलं होतं सट्यावर काय सट करून आणि फोडून द्यायचं असलं तर ते घेऊन जावा म्हणला होता.
बरोबर आहे. हा हा. हम्म हम्म.
पण ती जवळ मग आमचे वडील गेल्यावर मग ती बेडवायला लागलं बैल.
हम्म हम्म हम्म.
मग म्हणलं ना का आपल्या लेकर बाळावरच असतंय बाया माणसं, आपण जर बाजारला बी गेला तरी बी थोडा फरकच राहतोय ना जनावर जाऊ तसंच उपाशी मरतय.
हो होतंय ना तसं मग.
हम्म त्याच्यामुळे मग नग म्हणलं मार्क बैल.
अच्छा.
हम्म कामाला एक काकरीनं कमी चालू द्या, काय वाटत नाही हो.
हा मग ते तर आहेच ना, कोणाचं तेच एक काकरी कमी चालली तरी काय हरकत नाही म्हणते, पण मार्क नको.
मार्क नसून लागतंय.
हम्म. त्याचा भरोसाच नाही, ते कधी काय करीन ते.
नाही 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 नाही
बरं चालतंय, काय अडचण नाही.
लय अवघड.
मी तुम्हाला सांगतो एखादा तसा बैल आला तर हो.
हा तसा आला तर टाका आपल्याला लय म्हणजे प्युअर खिलार बी नाही घ्यायचा.
चालतंय ना, जरा मध्यम मध्ये आला तरी टाकतो गावठी मोडीचा.
हो हो हो. फक्त शिंगुटी अशी आपल्या बैलावनी शेम राहावी
हम्म, बरं बरं बरं.
पोळ्याच्या आधी फक्त.
चालतंय, आला तर तुम्हाला शंभर टक्के टाकतो.
हो हो चालतं हो.
हो हो.